करूया चर्चेतल्या बातमीने आणि ती बातमी अशी की ठाकरे गटाशी संबंधित आणखी एक नेता ईडीच्या रडारवरती आलाय. कोविड काळातील कथित Khichadi घोटाळा प्रकरणी खासदार Sanjay Raut यांचे बंधू संदीप राऊत यांना ईडीनं नोटीस बजावली. त्यामुळे कथित Khichadi घोटाळ्याला आता आरोपांची फोडणी मिळण्याची शक्यता आहे.
Khichadi घोटाळ्यात ईडीकडूनही फोडणी. खासदार Sanjay Raut यांच्या बंधूंना नोटीस. संदीप राऊत यांची तीस जानेवारीला चौकशी. सत्ताधाऱ्यांचा ठाकरे गटावर हल्लाबोल. मुंबई महानगरपालिकेत कोविडच्या काळात घोटाळ्यांची Khichadi शिजल्याचं समोर येत आहे, कारण यात स्थलांतरित कामगारांना वाटण्यात आलेल्या खिचडीत सुद्धा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणात आधीच शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय सूरज चव्हाण यांना ईडीनं अटक केली आहे. त्यानंतर आता खासदार Sanjay Raut यांचे धाकटे बंधू संदीप राऊत यांनाही याच प्रकरणात चौकशीची नोटीस बजावण्यात आली आहे. तीस जानेवारी रोजी ईडीच्या कार्यालयात हजर राहण्याचे निर्देश या नोटीसीतून देण्यात आले आहेत.
दोन पाच लाखासाठी तुम्ही आम्हाला नोटिसा पाठवता व्यवहारासाठी का? तुम्ही काय करता? चिंचोके खाता? तुमचे बायका पोरं परदेशात जाऊन राहतायत लंडनमध्ये दोन दोन तीन तीन चार चार महिने विला घेऊन स्वतःचे. हा, कुठून आले पैसे? त्याचे प्रायोजक कोण आहेत सांगू का? पण आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, आम्ही कुटुंबापर्यंत शिरणार नाही, लक्षात घ्या. आमच्यावर संस्कार आहे.
मुंबई महानगरपालिकेतला हा Khichadi घोटाळा नेमका काय आहे हे जाणून घेऊयात. मुंबई महानगरपालिकेचा शंभर कोटी रुपयांचा कोविड घोटाळा समोर आलाय. गरीब स्थलांतरित कामगारांसाठी लॉकडाऊनच्या काळात जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं मिळून ही व्यवस्था केली होती. कामगारांना Khichadi देण्याचं कॉन्ट्रॅक्ट बावन्न कंपन्यांना मुंबई महापालिकेनं दिलं होतं. सुरुवातीच्या चार महिन्यात चार कोटी Khichadi पॅकेट्स वाटण्यात आली असं मुंबई मनपाचं म्हणणं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं गुन्हा दाखल केलाय. खरं तर याआधीच संदीप राऊत यांची गुन्हे शाखेकडून चौकशी झाली होती, पण आता ईडीनं सुद्धा या प्रकरणात उडी घेतल्यानं चौकशीचा फास आवळायला सुरुवात झाल्याचं दिसतंय.
अशा पद्धतीने गरीब कामगारांच्या Khichadi खाण्याची लाज खरं म्हटलं तर ह्या लोकांना वाटले पाहिजे. दोन पाच लाख काय, एक रुपया पण का खाल्ला कामगारांचा, करदात्यांचा, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून पुढे बघू काय होतं.
जर तुम्ही स्वतःला स्वच्छ समजता तर मग चौकशीला सामोरं जायला घाबरता का तुम्ही? फक्त ईडीच्या आलेल्या समन्सवर ईडीवर आरोप करायचे, केंद्र सरकारवर आरोप करायचे, राजकारणाच्या भूमिकेतून कारवाई होते आरोप करायचे. मला वाटतं आपण जर शेण खाल्ला नसेल तर आपण घाबरण्याचं कारण नाही.
याच Khichadi घोटाळ्यात Sanjay Raut यांचे निकटवर्तीय सुजित पाटकर, सुनील बाळा कदम, तत्कालीन सहआयुक्त यांच्यासह काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर सुद्धा आर्थिक गुन्हे शाखेनं गुन्हे नोंदवले आहेत. पण ईडीनंही ठाकरे यांच्याशी संबंधित नेत्यांवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. संदीप राऊत यांनी त्यांच्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यामुळे आता तीस जानेवारीच्या चौकशीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
दुसरीकडे.